नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत लाल मिरची पावडरला घरच्या घरी बनवून 1 ते 2 वर्षासाठी कसं स्टोअर करायचं. नेहमी नेहमी लाल मिरची पावडर मार्केटची वापरणे योग्य नाही, कारण की त्यात लाल मिरची पावडरला रंग येण्यासाठी वेगवेगळे केमिकल वापरले जातात, जे आरोग्यासाठी हानिकारक असतात. मार्केटची लाल मिरची पावडर थोडी महागही असते. तर आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने स्वस्तात अशी 1 ते 2 वर्ष टिकणारी लाल मिरची पावडर बनवणार आहोत. लाल मिरची पावडर बनवण्यासाठी साधारण तेजा मिरची, लवंगी मिरची, बेडगी मिरची, काश्मीरी लाल मिरची, गुंटूर, संकेश्वरी अशा मिरच्या वापरल्या जातात. लाल मिरची पावडर करण्यासाठी वेगवेगळ्या घरात स्वतःच्या चवीनुसार लाल मिरची पावडर बनवली जाते. ज्या घरात मध्यम तिखट खातात ते संकेश्वरी, गुंटूर मिरचीचा वापर करतात, कारण की तिचा तिखटपणा मध्यम असतो. ज्या घरामध्ये खूप जास्त तिखट खाल्लं जातं त्यांच्यासाठी तेजा मिरची, लवंगी मिरची किंवा कोल्हापुरी मिरचीचा वापर करून लाल मिरची पावडर बनवणे उत्तम असते. बेडगी किंवा काश्मीरी मिरचीचा तिखटपणा कमी असतो, पण लाल मिरची पावडरला रंग येण्यासाठी या दोन्ही मिरचीचा वापर केला जातो. बहुतेक घरात तिखट आणि कमी तिखट या दोन मिरच्या कॉम्बिनेशनमध्ये वापरून तिखट करण्याची पद्धत अधिक लोकप्रिय आहे. मी इथे चवीला तिखट अशी लाल मिरची पावडर बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे 2 मिरच्या कॉम्बिनेशनमध्ये वापरणार आहे. तर मी इथे लवंगी आणि गुंटूर मिरचीचा वापर करून लाल मिरची पावडर बनवणार आहे. लवंगी मिरची चवीला तिखट असते. तर मी इथे 750 ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो लवंगी मिरची घेतली आहे. मार्केटमध्ये दोन्ही मिरच्या भेटतात, देठ असलेली व देठ काढून भेटते ती. तर मार्केटमधून आणताना ज्याचे देठ काढलेले होते अशी मिरची घेतली आहे मी. तुमचे देठ असेल तर तुम्ही ते काढून घ्या पहिलीच. देठ काढल्यानंतर याला 2 ते 3 दिवस उन्हात चांगलं वाळवून घ्यायचं आहे. ऊन कडकडीत असेल तर 2 ते 3 दिवस ठीक आहे, ऊन कमी असेल तर थोडं जास्त दिवस याला सुकवून घ्या. सुकवताना याच्यावर एक ओढणी टाका, म्हणजे मिरचीचा कलर फिक्का नाही पडणार. मिरचीला 3 दिवस कडकडीत उन्हात सुकवून घेतलं आहे. उन्हाळा आहे त्यामुळे मिरची लवकर चांगली वाळली जाते. तर आता हाताने तोडली की अशी सहजतेने ही तोडली जात आहे. मिरचीला चांगलं कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे यात जे काही थोडं पाणी असेल तर ते नाहीसं होईल आणि मिरची आपली 1 ते 2 वर्ष चांगली टिकली जाते. त्यामुळे दुसरी मिरची घेतली आहे गुंटूर मिरची, ही 350 ग्रॅम घेतली आहे. या मिरचीचे देठ पण मार्केटमधून आणतानाच काढलेले होते. याला 2 ते 3 दिवस चांगलं कडकडीत उन्हात सुकून घेतलं आहे. वरून एक ओढणी टाकली होती, ज्यामुळे हिचा कलर फिक्का नाही पडणार.
दोन्ही मिरच्या उन्हात चांगल्या सुकवून घेतल्या आहे. आता एक मोठी कॅरी बॅग घेतली आहे आणि दोन्ही मिरच्या अशा मिक्स करून मी टाकत आहे, म्हणजे आपली मिरची पावडर चांगली बनेल. थोडी लवंगी मिरची टाकली की थोडी मी गुंटूर मिरची टाकत आहे. अशा प्रकारे दोन्ही मिरच्या मिक्स करून मी टाकल्या आहे. मिरची दळण्यासाठी मी मशीनमध्ये देणार आहे. तुम्ही याला कांडपर पण दळून आणू शकता किंवा घरच्या घरी तुम्ही मिक्सरमधून पण फिरवून घेऊ शकता, पण मी मशीनमधून दळून आणणार आहे. मिरचीला बाहेर दळण्यासाठी आणलं आहे. जिथे मसाले दळून भेटतात तिथेच मिरची पण दळून भेटते. तर आता ह्या मशीनमध्ये मिरचीला टाकलं आहे आणि मशीन चालू झाली आहे. तर अशा प्रकारे मिरचीला दळून घ्यायचं आहे. मिरचीला एकदा दळल्यानंतर अशा प्रकारे ही पावडर बनली आहे. पुन्हा मशीनमध्ये हिला टाकलं आहे. आता ही एकदा पुन्हा बारीक होईल आणि चाळून पण निघत आहे खालच्या साईडून. तर अशा प्रकारे खूप इझिली मिरची पावडर बनवून घेऊ शकतो आपण. मिरची पावडर दळून आणली आहे. आता अशा प्रकारे कॅरीबॅगमध्ये कॅरीबॅग खोलून घेऊया आणि 10 ते 15 मिनटं असंच किचनवर याला ठेवणार आहोत, म्हणजे ही थोडी गरम असेल तर ती गार होईल. तुम्ही बघू शकता मिरची पावडरला खूप मस्त कलर आला आहे आणि खूप मस्त बारीक दळून घेतली आहे मिरची पावडर आपण. आता हिला एका काचेच्या बरणीत भरणार आहोत. काचेची बरणी एकदम स्वच्छ धुवून घेतली आहे आणि उन्हात सुकवून घेतली आहे. बरणीला थोडाही पाण्याचा अंश नको, इतकी चांगली सुकवून घ्यायची आहे, म्हणजे मिरची पावडर आपली जास्त दिवस टिकते. आता काचेच्या बरणीत मिरची पावडर मी अशा प्रकारे भरून घेत आहे. मिरची पावडर भरण्या अगोदर याला एकदा चम्मचनेच कॅरीबॅगमध्ये मिक्स करून घेतलं होतं. तुम्ही एखाद्या टोपल्यात ओतून चांगलं मिक्स करून घेऊ शकता. मिरची पावडर आपण मशीनमधून बनवून घेतली आहे, त्यामुळे ती खूप मस्त बारीक दळून निघाली आहे. तुम्ही मिक्सरमध्ये काढत असाल तर त्याला एकदा चाळून घ्या किंवा अशीही मशीनमधून आणली तर तुम्हाला चाळायचं असल्यास तुम्ही चाळून घेऊ शकता. मिरची पावडरला शक्यतो काचेच्या बरणीत भरा आणि त्याचं झाकण एकदम घट्ट लागलं पाहिजे, त्यात हवा गेली नाही पाहिजे. हवा जर गेली तर आपली मिरची पावडर खराब होऊ शकते, त्यामुळे शक्यतो घट्ट झाकण असलेलीच बरणी वापरा. मिरची पावडर काढताना हे लक्षात ठेवा, मिरची पावडर काढण्यासाठी जो चम्मच घेऊ तो कोरडा पाहिजे, ओला असल्यास आपली मिरची पावडर खराब होईल. मिरची पावडर काढण्यासाठी बरणीचं झाकण खोललं तर मिरची पावडर काढून झाल्यावर लगेच झाकण लावायचं आहे, जास्त वेळ उघडं नाही ठेवायचं. मिरची पावडरचा कलर आहे तसाच लाल ठेवण्यासाठी तुम्ही हे लक्षात ठेवा की मिरची पावडरला सूर्यप्रकाशामध्ये ठेवायचं नाही आहे. बरणी अशा ठिकाणी ठेवा जिथे सूर्यप्रकाश येणार नाही आणि बरणीला एखादी पिशवी घालून ठेवा, म्हणजे मिरचीचा कलर आहे तसाच राहील 1-2 वर्ष, कोणताही फरक जाणवणार नाही त्यात.
तर आज आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने लाल मिरचीची पावडर बनवली आहे आणि ती कशी स्टोअर करायची हे पण जाणून घेतलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.